हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नगरमध्ये सत्तरव्या राष्ट्रीय वरिष्ठ गट कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्रानं ब गटातील शेवटच्या साखळी सामन्यात दिल्लीचा प्रतिकार त्रेचाळीस तीस असा मोडून काढत बाद फेरी गाठली आहे. क्षणाक्षणाला काळजाचा ठोका चुकवणाऱ्या या सामन्यात अखेर महाराष्ट्रानं बाजी मारली. सुरुवातीला गुण घेत दिल्लीनं आपला इरादा स्पष्ट केला, तर महाराष्ट्रानं त्याला प्रत्युत्तर देत चौदाव्या मिनिटाला पहिला लोण देत चौदा नऊ अशी आघाडी घेतली. पहिल्या सत्रात तेवीस बारा अशी आघाडी महाराष्ट्राकडे होती, तर दुसऱ्या सत्रात पहिल्याच चढाईत दिल्लीच्या खेळाडूंची पकड करत आपली आघाडी सव्वीस तेरा अशी वाढवली. त्यानंतर दिल्लीनं आपलं आक्रमण आणखी धारदार करत महाराष्ट्रावर पहिला लोण देत ही आघाडी चोवीस अठ्ठावीस अशी कमी केली. शेवटी शेवटी दिल्लीनं आणखी काही गुण घेत ही आघाडी दोन गुणांवर आणली. त्यावेळी महाराष्ट्राचे तीन खेळाडू मैदानामध्ये शिल्लक होते. अशावेळी आदित्य शिंदेनं अव्वल पकड करत महाराष्ट्राच्या आशा पुन्हा वाढवल्या. शेवटी सौरभ राऊतनं दिल्लीचे शिलकी तीन गडी टिपत दिल्लीवर लोण दिला आणि पंचांनी सामना संपल्याची शिट्टी वाजवली. या विजयानं नगरच्या क्रीडा रसिकांनी सुटकेचा श्वास सोडला.
खरं तर आपल्या शहरामध्ये वाडिया पार्कमध्ये अतिशय नेत्रदीपक असं कबड्डीचे सामने युवकांना पाहण्यासाठी अतिशय ही सुवर्ण संधी आहे. आणि निश्चितच टीव्ही चॅनलवरून किती देशात, चाळीस ते पन्नास देशात याचं प्रक्षेपण देखील सुरू आहे आणि अडीचशे प्रो कबड्डीचे खेळाडू देखील या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि मी अशा वेळेस आपल्यामध्ये पोहोचलो आहे की महाराष्ट्राची टीम विरुद्ध दिल्लीची टीम, दिल्ली विरुद्ध महाराष्ट्र अशी लढाई होणार आहे. आपली चेहरा पाहून निश्चित स्वरूपामध्ये अतिशय मला देखील आनंद झालेला आहे. अशा एका चांगल्या स्पर्धेचं आयोजन आपल्या फेडरेशननी केलेलं आहे आणि कधी नव्हे ते आपल्या जिल्हावासियांना, हा तरुणांना हा नेत्रदीपक सोहळा आपल्याला पाहता येतोय. निश्चितच आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देईन आणि अशा चांगल्या स्पर्धा आयोजित केल्याबद्दल मी प्राध्यापक शशिकांत गारे सर आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
मला वाटतं वाडिया पार्कमध्ये नॅशनल लेवलच्या कदाचित पहिल्यांदाच या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या अनेक वेळा झाल्या असतील, पण सत्तावीस वर्षानंतर नगरमध्ये या स्पर्धा आपल्यासाठी त्यांनी देशभरातून खेचून आणलेल्या आहेत. त्यामुळे मी जास्त वेळ बोलणं योग्य होणार नाही. तुम्हाला, मला आणि सर्वांना महाराष्ट्राची आणि दिल्लीची लढाई पाहायची आहे. त्यामुळे मी आमच्या जिल्ह्यामध्ये आलेल्या संपूर्ण राज्यभरातून टीम, त्यांची सर्व मॅनेजमेंट, रेफरी सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
महाराष्ट्राकडून आदित्य शिंदे, आकाश शिंदे, संकेत सावंत यांनी या विजयात महत्त्वाचा खेळ केला. दिल्लीकडून सुरिंदर, विनीत माळी, गौरव यांनी शेवटच्या क्षणापर्यंत शर्थीची लढत दिली. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.